राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे पडघम आता वाजू लागले आहेत. राजकीय पक्षांकडून निवडणुकीची तयारी सध्या जोरात सुरू झाली आहे. युती आणि आघाड्यांची जागा वाटपासाठी चर्चा देखील सुरू आहे. आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील या हालचालींनी आता वेग घेतलाय. महायुतीकडून विद्यमान सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात असून त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून देवदत्त निकम, रमेश भाऊ येवले, सुरेश भोर, प्रभाकर बांगर अशी नावं चर्चेला येत आहेत. या संदर्भात आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूया.
आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये दिलीप वळसे पाटील यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित झाल्यात जमा आहे. महाविकास आघाडीकडून सुरेश भोर आहेत, देवदत्त निकम आहेत, रमेश भाऊ येवले आहेत आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रभाकर बांगर आहेत. तर यापैकी कोणता उमेदवार वळसे पाटील यांना लढत देऊ शकेल असं तुम्हाला वाटतं?
तसं मला वाटतं कोणीच एकही उमेदवार दिलीप वळसे पाटलांपुढं टिकाव धरू शकणार नाही. पण त्यातल्या त्यात आता सध्या पहिलं देवदत्त निकम साहेबांचं जरा नाव आलं होतं चर्चेत, पण आता रमेश भाऊ येवले यांनी अशी आघाडी घेतली की ते आता सध्या प्रत्येक घराघरात त्यांचं नाव निघते. त्यामुळं फक्त देवदत्त निकमपेक्षा रमेश भाऊ येवले हे आता सहज ठरतायत. पण तसं पाहिलं तर दिलीप वळसे पाटलांचं काम पाहता आपल्या मतदारसंघात दुसरा कोणाचा टिकाव लागणं थोडं मुश्किलच आहे.
आता कसं आहे, निकम साहेब म्हटलं तर निकम साहेब का साहेबांबरोबरच होते, त्यांचंही काही हे नाही. सुरेश भाऊंचं मला हे होणार. आता सध्या येवले जरा आहेत फॉर्ममध्ये, जरा महिलांना ट्रिप वगैरे घेऊन जात आहेत, मग आता सध्या ते येवले आहेत जरा याच्यात.
तुम्हाला काय वाटतंय, त्यांना लढत देऊ शकेल असा आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये कोण उमेदवार आहे?
अजून तरी पैदा नाही झालेला.
आता आघाडीकडून सुरेश भोर आहेत, देवदत्त निकम आहेत, रमेश भाऊ येवले आहेत.
वळसे पाटलांशिवाय कोणाचं काम नाही.
नाही, ते निवडणूक पण त्यांच्या विरोधात निवडणूक ही लढवली जाणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात एक तरी उमेदवार हा महाविकास आघाडीला द्यावा लागणार आहे. त्यामुळे या 3 ते 4 लोकांपैकी तुम्हाला त्यांना लढत देऊ शकेल असा योग्य उमेदवार कोण वाटतो?
रमेश भाऊ येवले वाटते. बघू आता.
तुमचं काय मत आहे?
साहेबांच्या विरोधात आता कोण टिकणार तर नाहीच आहे, तरी पण आता हे महिलांना जरा फिरून आणतात, त्याच्यामुळं तो उमेदवार जरा वाटतोय जरा, पण ते त्यांचाही काय निभाव लागणार नाही. साहेबच राज्य.
तुमचं काय मत आहे की वळसे पाटील यांना लढत देऊ शकेल असा उमेदवार कोण?
वळसे पाटलांना लढत देणारा माणूस तर नाही आहे, परंतु आता रमेश येवले भाऊ हे महिलांना ट्रिप वगैरे घेऊन जातात, सध्या ते चर्चेमध्ये आहेत. पण पाहूया आता काय होईल. तर साहेबांपुढे तर त्यांचा टिकाव नाही हे होणार, पण सध्या चर्चेत तेच आहेत, रमेश भाऊ येवले.
तुमचं काय मत आहे की वळसे पाटील यांना कोण लढत देऊ शकेल?
देवदत्त निकम देऊ शकतात ना, का नाही देणार?
देवदत्त निकमच का?
त्यांचं आहे, त्यांचं काम चांगलं आहे. बाजार समिती या साखर कारखान्यावरती खूप चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे आणि नवीन उमेदवार, नवीन संधी दिली पाहिजे आणि सगळ्यांनी साथ द्या देवदत्त निकमला, अशी माझी पण इच्छा आहे. नवीन उमेदवाराला कोणीतरी हे केलं पाहिजे ना, प्रोत्साहन दिलं पाहिजे. सारखी सारखी तीच माणसं बरोबर नाही वाटत ना.
तुमचं काय मत आहे की वळसे पाटील यांच्या विरोधात कोण उमेदवार राहील योग्य?
रमेश येवले चालू शकतो थोडाफार, एवढं पण नाही, पण साहेब निवडून येतील, पण रमेश येवले.
एकंदरीतच आपण या ठिकाणी आढावा घेतल्यानंतर असं लक्षात येत आहे की रमेश भाऊ येवले हे दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात योग्य उमेदवार ठरू शकतात. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.
Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.